आमचे आजोबा, आमचे आजोबा, आमचे आजोबा. दोन पाय अन आधार काठी, तीन पायांचे आमचे आजोबा. दोन पाय अन आधार काठी, तीन पायांचे आमचे आजोबा. पाठ ताठ खांदेही ताठ, ना दुखतो एकही खुबा, ना दुखतो एकही खुबा. आमचे आमचे आजोबा, आमचे आजोबा. दृष्टी शाबूत दातही मजबूत, हास्याचा तर नित्य धबधबा. दृष्टी शाबूत दातही मजबूत, हास्याचा तर नित्य धबधबा. धाक दरारा अजून वाटतो, हे गुण रे तिकडे. धाक दरारा अजून वाटतो, गल्लीत साऱ्या त्यांचा दबदबा, गल्लीत साऱ्या त्यांचा दबदबा. आमचे आजोबा. गिरणीत जाती घेऊन हाती दहा किलोचा दळण डब्बा. गिरणीत जाती घेऊन हाती दहा किलोचा दळण डब्बा. चौरस आहार सतत विहार, चौरस आहार सतत विहार. आरोग्याचा मंत्र अजुबा. आमचे आजोबा, आमचे आजोबा. नव्वदीतला तरुण जणू हा पार शंभरी करणे मनसुबा. नव्वदीतला तरुण जणू हा पार शंभरी करणे मनसुबा. आमचे आजोबा, आमचे आमचे आजोबा, आमचे आजोबा, आमचे आजोबा, आमचे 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 आजोबा.